मनसेच्या पदयात्रेला निलमनगरात जोरदार प्रतिसाद. दक्षिण सोलापूर मतदारसंघातील सामान्य मतदारांना हे माहिती आहे की महादेव कोगनुरे हा जनसेवक आहे, प्रामाणिक आहे, धनाढ्य कारखानदार नाही. त्यामुळे सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी केले. सोलापूर शहरात ठिकठिकाणी निघालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदयात्रेला आज पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामान्य मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला. सकाळी 8 ते दुपारी 1पर्यंत आकाशवाणी केंद्र, जगदंबा देवी मंदिर, भागवना ऋषीनगर, ज्योतीनगर, जाधव पिठाची गिरणी, शरण बसवेश्वर नगर, भाग्यश्री नगर, गवळी वस्ती, बनशंकरी बोळ, गंगा चौक, नवदुर्गा मंदिर, नीलमनगर, गणेश मंदिर, कर्ली चौक, थोबडे बस स्टॉप, महांतेश्वर मंदिर, मार्कंडे चौक, शिवशरण मठ, मोनेश्वर शाळेकडून डावीकडे जमादार वस्ती, टक्का वस्ती, विजयनगर आदी भागात पदयात्रा निघाली. हातात मनसेचे झेंडे, गळ्यात पटके घालून ज्येष्ठ नागरिक, तरुण महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. आवाज कोणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महादेव कोगनुरे यांचा विजय असो, अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सामान्य मतदारांनीही आतषबाजी करून, पुष्पगुच्छ देऊन, पुष्पहार घालून कोगनुरे यांचे स्वागत केले.
रामेश्वर महाराजांच्या चरणी वंदन करतो आणि मी कित्येक दिवसापासून सगळ्यांना हे सांगत असतो की माझ्या पाठीशी जनता आणि देवाचा आशीर्वाद आहे, जनता माझ्या पाठीशी आहे. सर्व जनतेना ठाऊक आहे, महादेव कोगनुरे हा कारखानदार नाही आहे, दक्षिण सोलापूरसाठी नोकरदार म्हणून काम करणार आहे. त्याच्यामुळे जनता माझ्या पाठीशी आहे.